आलो होतो. काल रात्री आमचा हा सिद्दीक बागवानी पेशंट म्हणून
इकडे
बऱ्याच जणांना चावलं. काल दोघांना पण चावलं होतं. बाईक त्याचा मेजर आहे.
सिद्दीक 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 ए सिद्दीक साईडला सर.
काल इथं आला, त्याला रेबीज सेरम लागेल असं सांगितलं. त्याला अवेलेबल नाही म्हणजे आम्ही पेशंटला पाठवलं. तो बाहेर कुठं अवेलेबल झालं नाही. रात्री परत आम्ही कॉन्टॅक्ट केला, मी स्वतः फोन केले. तेव्हा दहा वाजता दहा वाजता परत आल्यानंतर त्या मॅडम होत्या, त्या मॅडम म्हणल्या त्याला काही रेबीज सेरमची आवश्यकता नाही. ऐका ना मॅडम, तुम्ही पहा, त्याबद्दल दखल घ्या. तर मग आज चोवीस तास पूर्ण होत आले त्याला त्याला जाऊन आज मला सांगा, चोवीस तास या प्रकारे रेबीज सेरम घ्यावं लागतं. त्याला आता जर आता वाजले, आता दोन वाजले, त्याला आता चोवीस तासात नाही मिळालं, मग आता आम्हाला सांगतात की गरज नाही. आता मी या ठिकाणी जर त्याला शासनाची जी गोरगरिबासाठी भोजन समाजाची ही करली जाते, त्या जर इथे इथं दुरुपयोग करत असेल तर ह्या कारवाई होणं गरजेचं आहे.
पाठीची जरा साईडला सारखं
आणि पेशंटला जर योग्य इथे ट्रीटमेंट मिळत नसेल, आज रेबीज सारखं आहे, प्रायव्हेट इंजेक्शन नाही मिळत मॅडम, तुम्हाला माहित आहे, कल्पना आहे. मला सांगा, चोवीस तास होऊन पोरगं गेला, त्याला काय झालं तर कोण जबाबदार आहे?
पेशंटचं जे काही असणार आहे ट्रीटमेंट.
काय बघा.
अहो, बाहेर जाता कुठं? मला जागा द्या तुम्ही.
हा हा, जागा देतो ना.
पण काय कारण काय म्हणून आम्ही ना सिनियर्सला कुणाला बोलवणार आहे?
अहो मॅडम, तुम्ही लेडीज आहे म्हणून आम्ही व्यवस्थित बोलतो.
नाही, नाही, थांबा तुम्ही. कुणाला बोलवायचंय तुम्हाला?
अहो, सिनियर्सला तुम्हाला सिरम का नको?
सिनियर्सना बोलवायचं ना, तर मग तुमचे जे स्टाफ आहे इथं बोलवा आणि सांगा. तुम्ही ही पद्धत आहे मॅडम की ॲटिट्यूड दाखवू नका तुम्ही आम्हाला. मग काय काय समय आहे?
तुम्ही सरकारी कर्मचारी आहात.
नाही, नाही, मॅडम, तुम्ही बोलताय ना, आम्ही कशासाठी आलोय? आम्हाला कोणाला नकोय, आम्ही जनतेसाठी इथं आलोय. मग मग तुम्ही बोलताय तर तुम्ही सांगा ना.
कशाला बाजूला तुम्ही
काय म्हणते? काय बोलता तुम्ही बघा ना, बघा तुम्ही आहेत का नाही याची काळजी करा. मला माहिती. अहो, तुम्ही ज्या वेळेला जाताय त्यावेळेला तुम्ही थोडं
कमांड घे मला.
फॉरवर्ड सगळ्यांचं बोलता तुम्हाला. उद्या दुसरे कोण आहे, तिसरे कोण आहे? हो ना, पण तुम्ही सांगा पेशंटला, तुम्ही सांगायला पाहिजे पुढचं.
आणि त्याच्यामध्ये असं लिहिलंय, याची ऑर्डर नाही. आता मी आधी
म्हणजे काय?
लस
काय
असं
नाही, लस कमी आहे
त्यांनी तुम्हाला काय सांगितलंय मॅडम?
कसं होऊ शकतं?
शासनाला विचारा मॅडम. अरे तुम्ही कशाला बसता?
अहो, शासनाने
कळवलंय, मी कळवलंय.
आमचे फक्त
आम्ही करत नाही मॅडम. तुम्ही काय बोला, तुम्ही तुमचा जो ॲटिट्यूड होता का नाही, ॲटिट्यूड लस म्हणून तुमचं हे बरोबर नाही. काय तुम्ही महिला आहात, आम्ही तुमची महिला म्हणून बोलतोय, तर तुम्ही असं नाही ना.
अहो, तुमच्या तुमच्यात कम्युनिकेशन पाहिजे ना, पेशंटला तर माहिती.
आदल्या रात्री तो म्हणत असला, कालच्या एका दिवसामध्ये दोन जणांना भटकी कुत्री चावलेली आहे आणि अत्यंत हेवी बाईट आहे. आणि हा बाईट असताना काल रा- एकदम स्वतः या ठिकाणी कॉटेज त्या ठिकाणी पेशंटला इथं दाखवण्यात आलं, त्यावेळेला रेबीज सिरम अवेलेबल नाही असं सांगण्यात आलं. आणि आम्ही प्रायव्हेटमध्ये चौकशी केली, पण रेबीज सिरम प्रायव्हेटला अवेलेबिलिटी नाही. त्यामुळे परत आम्ही संपर्क केला असता आज दहा वाजता सकाळी आम्ही रेबीज सिरम आपल्याला देतो असं सांगण्यात आलं. काल इथे जे डॉक्टर होते ज्यांनी त्या पेशंटला तपासलं, तर त्यांनी रेबीज सिरमची गरज आहे असं सांगितलं. आणि आज ह्या ज्या मॅडम, आता झगडे मॅडम झगडे मॅडमनी त्या पेशंटला सांगितलं की तुला रेबीज सिरमची गरज नाही. आज ते कुत्रं चावल्यानंतर चोवीस तास पूर्ण होतात. आज चोवीस तासांमध्ये रेबीज सिरम घेण्याची गरज असते. आज त्या मॅडमनी त्याच्याबरोबर अतिशय उद्धट असं वर्तन केलं. आम्ही ज्यावेळेला लोकप्रतिनिधी इथं आलो त्यासाठी, तर त्यावेळेला त्यांचं म्हणणं आलं की रेबीज सिरम का नाही अवेलेबल, शासनाला जाऊन विचारा. आणि त्या पहिल्या डॉक्टरनी काय सांगितलं त्याचं मला काय देणं घेणं नाही. म्हणजे हॉस्पिटलमध्ये अतिशय गलथान कारभाराचे उत्तर आहे. आणि या झगडे मॅडम स्वतःला समजतात काय? हे शासनाचं हॉस्पिटल आहे, सर्वसामान्य जनतेसाठी निर्माण केलेली शासनाने केलेली सुविधा आहे. आणि सुविधा ही करत असताना अतिशय उद्धटपणे मीडियाशी सुद्धा त्या वागल्या. आज आम्ही त्या अधीक्षक मॅडमला आम्ही विनंती केलेली आहे त्यांना की सर, या झगडे मॅडमच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आरोग्य मंत्र्यांच्याकडे, पालकमंत्र्यांच्याकडे या संदर्भामध्ये तक्रार करून त्यांच्यावर आम्हाला कारवाई करायची आणि कराड कॉटेजला परत कुलप लावायची आम्हाला वेळ आणली. कारण का जर तुम्हाला इथं अवेलेबिलिटी असताना जर तुम्ही सेरम देत नसाल, एका रात्री सेरम कुठून उपलब्ध झाली तुम्हाला? त्याचा अर्थ काल रात्री तुमच्याकडे रेबीज सेरम उपलब्ध असताना तुम्ही दिलेलं नाही. आणि इन्चार्ज म्हणतात आहे आणि इन्चार्ज म्हणतात की मला जर विचारलं असतं तर मी दिली असते, त्याचा अर्थ काय होतो? अशा पद्धतीनं आज आमच्या कानावर ही गोष्ट आल्यामुळं आम्ही आज इथवर आलो. परंतु जे सर्वसामान्य नागरिकांना इथं जो त्रास होतोय त्याच्याबद्दल काय? आणि हा चोवीस तासाच्या आतमध्ये घेणारा उपचार आहे आणि फक्त आणि फक्त सरकारी दवाखान्यातच हे जे उपलब्धता आहे. अशा पद्धतीने ज्या वेळेला या कॉफी हॉस्पिटलचा हा कारभार चालू आहे त्याचा या ठिकाणी आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. आम्ही आज या ठिकाणी सर्व.